नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहतात तो माझा स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. शेतकरी बंधूंनो, या प्लॉटची जे लागवड केलेली आहे ती आपण 22 मे 2024ला याची लागवड केली आहे. आज दिनांक 26 सप्टेंबर 2024, म्हणजे आज जवळपास या प्लॉटला आपल्या 120 दिवस म्हणजे 4 महिने आपल्या प्लॉटला पूर्ण झालेत. शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत याचा आपण दोन टप्प्याचं नियोजन पूर्ण केलं आहे. म्हणजे आपला पहिला टप्पा जो होता ते 1 ते 60 दिवसापर्यंत आणि दुसरा टप्पा 60 ते 120 दिवसापर्यंत. आता आपला प्लॉट 124 दिवसाचा जवळपास झालेला आहे. तर आता आपण याचं जे तिसऱ्या टप्प्यातलं नियोजन आहे म्हणजे 120 ते 180 दिवसाच्या टप्प्याचं नियोजन पुढे चालू केलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, आपण या दोन टप्प्यात जे नियोजन केलं आहे त्याचा फलस्वरूप तुम्ही बघू शकता. जसं आपण सांगितलं होतं की पहिल्या सुरूला की आपल्याला 60 दिवसामध्ये फुटवे आपल्या झाडाला यायलाच पाहिजेत आणि 120 दिवसामध्ये ते पूर्ण वाढलेच पाहिजेत. हे बघून घ्या शेतकरी मित्रांनो, हा जो आता प्लॉटचा हे फुटवे आहेत शेतकरी मित्रांनो, म्हणजे हा फुटवा आणि हा मातृकंद, हे फुटवा म्हणजे जवळपास फुटवे आणि मातृकंद हे बघा इकडे बघा, हे एक समान वाढलेत. जसं आपण आधी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्या 60 दिवसाला फुटवे दिसले पाहिजेत, इकडे दाखवा, आणि 120 दिवसामध्ये पूर्ण वाढले पाहिजेत. हे बघा शेतकरी मित्रांनो, 120 दिवसामध्ये फुटव्याची आपल्या संपूर्ण अशी वाढ झाली आहे. याचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण वेळोवेळी याच्याकडे प्लॉटकडे दिलेलं लक्ष हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, या स्टंपची मातृकंदाची जाडी कशी आहे आणि फुटव्याची पण तुम्ही जाडी बघून घेऊ शकता. कुठल्याही गोष्टीचं वेळेत जर नियोजन केलं, वेळोवेळी नियोजन केलं आणि सगळ्या गोष्टी वेळेत जर केलं तर त्याचा फायदा आपल्याला उत्पादनामध्ये नक्कीच होतो. प्रत्येक शेतकरी वेळेत हळदीकडे लक्ष देत नाहीत आणि पुन्हा मग खर्च जास्त झाला, उत्पादन झालं नाही असा त्यांचा संभ्रम असतो. तर आपण जसं दोन टप्प्यामध्ये नियोजन केलं तसं प्रत्येक व्हिडिओ दिला आहे आणि त्याचा फलस्वरूप असा आपल्याला प्लॉट पाहायला मिळत आहे. तर आता आपण जे तिसऱ्या टप्प्याचं नियोजन करणार आहोत त्यामध्ये जे आपण खताचं नियोजन केलं आहे 120व्या दिवशी, त्याचा आपण व्हिडिओ दिला आहे. म्हणजे आपण जे खताचं नियोजन केलं की आपल्याला आज 150व्या दिवशी आपल्या हळद प्लॉटला शेंग लागलेली दिसली पाहिजे आणि 180 दिवसापर्यंत त्या शेंगाची भरपूर आपल्या शेंगांना गड्डा धरला पाहिजे खाली, अशा पद्धतीने आपण नियोजन करतो. आता जरी आपण जे व्हिडिओ करणार आहोत तर सध्या महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उष्णता होती, म्हणजे अतिशय उष्णता आणि नंतर लगेच पाऊस, यामुळं वातावरणातल्या हळदी ट्रेस खाली गेल्या, त्यामुळं हळदी बऱ्याच प्रमाणामध्ये पिवळ्या झाल्या. आणि आता आपण जे मागे नियोजन केले म्हणजे जे आपण मातृकंद चांगले सुदृढ होण्यासाठी जे नियोजन केलं, आता त्याचे फुटवे सुद्धा तसेच सुदृढ झाले पाहिजे. म्हणजे ज्याला आपण आता मागे जे नियोजन केलं, जे योग्य खाद्य दिले तेच खाद्य आता आपल्याला फुटव्याला सुद्धा पुन्हा एकदा देणं गरजेचं आहे. तसं नाही जर केलं तर आपल्याला त्या फुटव्यामधून जे उत्पादन आहे ते चांगलं मिळणार नाही. तर त्यासाठी आपण जे याच्यामध्ये निवड केलेली आहे त्याच्यामध्ये आपण समजा स्वरूप कंपनीचं फेरोसिक्स नावाचं एक प्रोडक्ट आपण घेतलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे एड्डा फार्ममधलं 6 टक्क्याचं फेरस आहे. शेतकरी बंधूंनो, सांगायचा विषय असा की हे 11 टक्के, सॉरी 11 pH पर्यंत हे फेरस आपल्याला जमिनीमध्ये काम करते. ज्या जमिनीत चुनखडी आहे त्याच्यासाठी अतिशय उत्कृष्ट दर्जाचं हे प्रोडक्ट आहे आणि ज्या जमीन चांगलं आहे त्याच्यासाठी सुद्धा चांगलं आहे. शेतकरी बंधूंनो, आता पिकाचे जे अन्नद्रव्याची शोषण क्षमता आहे ते जास्त आहे, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर न्यूट्रिशनची कमतरता पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण स्वरूप कंपनीचं फेरस घेतलेलं आहे. जे आपण शेतकऱ्यांना मिळालं त्यांनी घ्या, नाही मिळालं तर तुम्हाला ज्या भागामध्ये जे क्वालिटी आहे, तुमच्या पिकाची रिक्वायरमेंट पण 500 ग्राम ते 1 किलोपर्यंत तुम्ही देऊ शकता. आपण फक्त 500 ग्राम देणार आहोत. हे अतिशय चांगल्या क्वालिटीचं फेरस आहे. फेरसचा पिकामध्ये फायदा कसा आहे शेतकरी मित्रांनो, आता एका जागी चार झाड झाले, आता झाडामध्ये हरितद्रव्याची कमतरता येणे किंवा क्लोरोफिल निर्मितीमध्ये जे सहाय्यक घटक आहे आणि हळदीचं एक आपण याला जीव म्हणून जरी ओळखीचे आहे, त्यासाठी आपल्याला हे जमिनीमधून 500 ग्राम फेरस देणं गरजेचं आहे. कारण आता हळद जर हिरवेपणा जर कमी राहिला तर आपल्याला भविष्यामध्ये येणारा जो करपा आहे त्यावर नियंत्रण मिळवणं थोडं कठीण जाईल. कारण झाड जोपर्यंत हिरवं राहणार नाही तोपर्यंत आपल्या करप्याची औषधे काम करणार नाही आणि पिवळ्यापणा करपा जास्त जोर करतो. त्यासाठी आपल्याला हे फेरोसिक्स 6%चं फेरस देणं गरजेचं आहे. तुम्हाला हा प्रोडक्ट मिळाला तर आवर्जून वापरा, नाही मिळाला तर तुम्हाला ज्या पण कंपनीचं असेल चांगल्या क्वालिटीचं, जसं तुम्हाला रिक्वायरमेंट असेल 500 ते 1 ग्राम ते 1 किलोपर्यंत तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. अतिशय खूप चांगलं प्रोडक्ट आहे. शेतकरी मित्रांनो, सोबतच आपण एक झिंक सील नावाचं प्रोडक्ट घेतलं. याच्यामध्ये 12 टक्क्याचं झिंक आहे. अतिशय उच्च क्वालिटीचं हे पण झिंक आहे शेतकरी मित्रांनो. आता झिंकचा वापर काय करायचा तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना आता बघू शकता तुम्ही की भरपूर फोन येत आहेत की आमच्या प्लॉटला सड लागलेली आहे, कंदकूज लागलेली आहे, मूळकूज लागलेली आहे आणि करप्याचा प्रॉब्लेम येत आहे. शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य जे पण जमिनीतले आजार असो की पानावर येणारे बुरशीजन्य आजार, याच्या विरोधामध्ये ताकद वाढवण्यासाठी झिंक अतिशय पिकाला महत्त्वाची गोष्ट आहे. फुटवे ज्यावेळेस हळदीला येतात किंवा फुटव्याची वाढ होत असते त्या अवस्थेमध्ये झिंक आणि सल्फरची खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमतरता येत असते. त्याची कमतरता भरून काढण्यासाठी तुम्हाला 500 ग्राम झिंक हे जमिनीतून देणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही झिंक नाही दिलं तर अन्नद्रव्याची जी साठवणूक आहे, आता ही पानाची जी जाडी आहे, लांबी रुंदी आहे, याच्यामध्ये तुमचे अन्नद्रव्य कमी साठवतील. झाडामध्ये पानाच्या शिरा तेवढ्या हिरव्या राहतील आणि मधला भाग जो आहे तो पिवळा राहील आणि तिथं स्पॉट पानाचे बरोबर म्हणजे हळद करपा रोगाला तिथं बरोबर बळी पडेल. आणि याचं नुकसान म्हणजे आपल्याला जमिनीत जे आजार आहेत, कणसडीचे प्रॉब्लेम असो की मुळसडीचे किंवा करप्याचे, याच्यावर नियंत्रण मिळवण्यामध्ये खूप मोठी कठीणाई आहे. त्यासाठी हळदीचा हा पण आटम जीव म्हणून ओळखला जातो, आत्मा म्हणून, याला सुद्धा आपण एकरी 500 ते 1 किलो पर्यंत, 500 ग्राम ते 1 किलोपर्यंत देणं गरजेचं आहे. आणि हा अतिशय आताचा महत्त्वाचा गोष्ट आहे सर, आपण हा डोस 125व्या दिवशी भरतो. आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हे ॲग्रीप्लेक्स ओए नावाचं प्रोडक्ट आहे. हे ॲग्रिसर्च कंपनीचं प्रोडक्ट आहे. हे थोडं मातीने भरलेलं आहे. बघू शकता, हे NOCA द्वारा प्रमाणित प्रोडक्ट आहे, नोकाद्वारा. अतिशय प्युअर असं ऑर्गॅनिक ॲसिड म्हणून याची ओळख द्यायला काय हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीप्लेक्स ओए वापरण्यामागला मुख्य उद्देश असा आहे की आता आपले एखाद्या जागी चार कंद झाले तर झाडाला अन्नद्रव्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरज असते. तर अशा पद्धतीमध्ये आपण जे मातीमध्ये अगोदर जे पण खतं देऊन काही चुकीच्या पद्धतीने दिले असतील किंवा काही असतील, ते जे जमिनीमध्ये स्थिर झालेले आहेत, फिक्स झालेले आहेत किंवा आता दिलेली खतं आहेत, याच्यावर सगळ्यात जास्त प्रक्रिया करणे. कारण आपण जेव्हा शेणखत वापरतो त्याच्यामधले जे आपले कामाचे बॅक्टेरिया आहेत त्या खताला ते ऑर्गॅनिक ॲसिड शरीरामधून सोडतात आणि त्याच्यावर प्रक्रिया करून आपले चांगल्या प्रकारे आपल्याला खत उपलब्ध करून देतात. तसंच हे एक ऑर्गॅनिक ॲसिड आहे, आपल्या जमिनीत जेवढे पण खतं दिलेले आहेत त्याच्यावर एक चिलिशिंग करते आणि पिकाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये खायला लावते. याच्यामुळे तुमच्या पिकाची चांगल्या पद्धतीनं मुळाची वाढ होणं, पिकाची वाढ होणं, पिकात हिरवेपणा वाढणं, तुमच्या जमिनीत जे पण न्यूट्रिशन पडून आहे त्याचं सुद्धा अपटेक चांगलं होणं, जमिनीचा पीएच कमी होणं, कारण आपण अतिशय खतं देऊन जमिनीचा पीएच आपला वाढलेला असतो, जमीन कडक झालेली असते, जमीन कडक झालेली सुद्धा याच्यापासून आपल्याला मोकळी करता येते. शेतकरी मित्रांनो, हे जर ड्रिपनं तुम्ही जर दिलं तर ड्रिपसुद्धा याचे चॉकअप झालेले याच्यापासून आपल्याला मोकळे करता येतात. याचं प्रमाण चुनखडी जर जमीन असेल तर एका एकरसाठी 2 लिटर घ्या आणि चांगली जर कंडिशनमध्ये हळद असेल तर त्याचं 1 लिटर एकरी प्रमाण घ्या. शेतकरी मित्रांनो, हा याच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आता एकदा आणि शेंग फुगवणीच्या अवस्थेत जर एखाद्या वेळेस जर दिलं तर तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये प्युअर असा ऑर्गॅनिक कार्बन सुद्धा कंपनीनं 26% दिलेला आहे आणि इतर पण न्यूट्रिशन अपटेकसाठी असं प्युअर ऑर्गॅनिक ॲसिड दिलं आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही खतं किती दिले याच्यापेक्षा खतं अपटेक किती झाले याच्यावर भर द्या. कारण आपण पहिलेपासून एक लक्षात घ्या, आपण जेव्हा पण डोसेचं नियोजन केलं तर आपण जेव्हा खत दिलं त्याच्यासोबत आपण त्याचं अपटेक कसं होईल, शोषण कसं होईल याच्यावर सुद्धा भर दिला. म्हणजे तो बेसल डोसमध्ये असो G5, second डोसमध्ये अँपल जी असो किंवा खतामधून आपण अगोदर आपलं अमिनो ॲसिड दिलेले असो किंवा कुठलंही खत असो, आपण खतासोबत सहाय्यक घटक नेहमी वापरले जेणेकरून आपलं जास्तीत जास्त शोषण होईल. त्याच्यात फलस्वरूप आपल्याला अशी सुंदर फुटवे, स्टंप वगैरे हळदीची सुंदर वाढ पाहायला भेटते. पण तुम्ही पण मी सांगतो की जेव्हा पण नियोजन करता असं परिपूर्ण नियोजन करा, कारण शेतकरी फक्त एखादा आटम घेऊन जातो आणि त्याला वाहन करणारा किंवा शोषण करणारा असा आटम वापरत नाही, त्याच्यामुळे पिकाचं असं पुरेपूर शोषण होत नाही आणि त्याच्यातून नुकसान होते. त्यासाठी शेतकरी मित्रांना मी ज्या पण मिळालं त्यांनी ॲग्रीप्लेक्स ओए वापरण्याचा प्रयत्न करा. ऑर्गॅनिक ॲसिड आहे आणि आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन मिळू देण्यामध्ये चांगला याचा महत्त्वाचा रोल आहे. शेतकरी मित्रांनो, या 3 आटमची तुम्ही ड्रेचिंग करून घ्या, ड्रिपनं द्या, याचं प्रमाण तुम्हाला जसं परवडेल त्या हिशोबाने घ्या, हे देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लगेच एक 4-5 दिवसानं, कारण आपल्याला फुटव्याला योग्य वेळी लवकर पोषण देणं गरजेचं आहे, कारण आता झाडाची संख्या वाढलेली आहे, आपल्याला शेंग लागणार आहे. तुम्ही जर वेळेत जर नाही नियोजन केलं तर तुम्हाला भविष्यामध्ये त्याच्यामधून प्रॉब्लेम अवश्य येणार. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर 5-6 दिवसानंतर तुम्हाला जे आपण हा ड्रेसिंग केली त्यातून 4-5 दिवसाच्या नंतर एक दुसरा एक डोस सांगत आहे. त्याच्यामध्ये आपण स्वरूप कंपनीचं इक्वल नावाचं प्रोडक्ट घेतलेलं आहे. हे चिलिटेड फॉर्ममधलं मायक्रोन्यूट्रस आहे जे ड्रिपनं द्यायचं आहे. याचं प्रमाण तुम्ही एकरी 2 किलो घ्या. शेतकरी मित्रांनो, आता भविष्यामध्ये येणारे जे करपा आहे, सड आहे, याच्या विरोधामध्ये झाडामध्ये इम्युनिटी पॉवर टिकून ठेवण्यासाठी आणि झाडामध्ये जे पण हार्मोनचे बदल आहेत, चयापचय क्रिया असो, प्रकाश संश्लेषण क्रिया असो, अशा बऱ्याच गोष्टी घडवण्यासाठी हे 6 प्रकारचे अन्नद्रव्य याच्यामध्ये कंपनीने दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये zinc, ferrous, magnesium, copper, molybdenum असे सर्व घटक बोरॉन सहित दिलेले आहेत.
तर हे घटक तुम्हाला आता या फुटव्यासाच्या पोषणासाठी म्हणा, मातृकंदासाठी देणं गरजेचं आहे. याचं प्रमाण तुम्ही एकरी 2 किलो करा. याची जे ड्रेचिंग आहे, आता आपण जे औषधे सांगले त्याच्यानंतर 5 दिवसाला याची ड्रेचिंग घ्यायची. याच्यामध्ये 2 किलो आपण मायक्रोन्यूट्रन्स दिलेले आहेत इक्वल, खूप चांगले रिझल्ट आहेत. जे तुम्हाला चांगल्या कंपनीचे मिळतील ते घ्या. सोबतच त्या मायक्रोन्यूट्रन्स सोबत शेतकरी मित्रांनो, आपण सुमिटोमो केमिकलचं सल्केम नावाचं एक प्रोडक्ट घेतलेलं आहे. याच्यामध्ये सल्फर 80% WDG फॉर्ममध्ये दिले आहे. शेतकरी मित्रांनो, हे सल्फर आपण का सांगतो, याचं कारण असं आहे की शेतकरी मित्रांनो, याच्या पासून आपली सल्फरची जी अन्नद्रव्याची कमतरता आहे हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी करण्यात मदत तर करते. सोबत आपल्या याच्या संपर्कात जेवढ्या जमिनीमध्ये बुरशी येतात, म्हणजे जमीन आपल्या मुळीसडीला मूळसडा असो, कणसडा असो किंवा इतर काही बुरशीजन्य जमिनीचा आजार जे बळलं, याच्या संपर्कात आलेल्या सगळ्या हानिकारक गोष्टी आपल्याला संपुष्टात आणण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. याचं दुहेरी काम होते, म्हणजे बुरशीनाशक म्हणून काम करतात आणि सल्फरची कमतरता म्हणून काम करते. शेतकरी मित्रांनो, सल्फर देण्याचा एक उद्देश आहे की आता जमिनीतला फॉस्फरस पिकांना उचलणं, वहन करणं, याच्यासाठी सल्फरची खूप मोठी गरज आहे. आता प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित चालणं, चयापचय क्रिया व्यवस्थित चालणं, कारण हे तितकंच महत्त्वाचं आहे. सूर्यप्रकाशामध्ये जर व्यवस्थित जर तुम्हाला चयापचय क्रिया जर चालत नसेल तर आपल्याला भविष्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. हळद पिकाची वाढ होणं, हरिद्रव्याची निर्मिती करणं, झाड हिरवे ठेवण्यासाठी सल्फरचा खूप मोठा रोल असतो आणि सल्फर हे अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणून आता सध्या बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे आणि हे चांगल्या कंपनीचं घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, याच्यासोबतच तुम्ही जर एक 10 किलो मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे इक्वल 2 किलो सल्केम 3 किलो आणि 10 किलो, 5 ते 10 किलोपर्यंत मॅग्नेशियम सल्फेट याच्यासोबत वापरणं गरजेचं आहे. कारण झाडामध्ये हिरवेपणा लवकरात लवकर तयार होण्यासाठी, झाडामध्ये क्लोरोफिल तयार होण्यासाठी, सूर्यप्रकाशाची यंत्रणा व्यवस्थित चालण्यासाठी तुम्हाला याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट देणं गरजेचं आहे. हे जर तुम्ही तिघाचं आधीचे जे ड्रेचिंग आहे, ज्यामध्ये ॲग्रीप्लेक्सो 1 लिटर, 500 ग्राम फेरस 6 टक्क्याचं, 500 ग्राम झिंक, त्याच्यानंतर 5 दिवसाला 3 किलो सल्केम, 2 किलो इक्वल आणि 5 ते 10 किलो मॅग्नेशियम सल्फेट, असे दोन ड्रेचिंग जर 5-6 दिवसाच्या अंतराने तुम्ही एका आठवड्यात पूर्ण केलं तर तुमच्या जे फुटव्याची वाढ आहे, मातृकुंदाची वाढ आहे, याची लवकरात लवकर होईल. आणि त्याच्यानंतरचं जे नियोजन आहे आपण म्हणजे जवळपास आता याच्यानंतरचं नियोजन कॅल्शियम वगैरे आहे, म्हणजे आपल्या इम्युनिटी पॉवरसाठी, ते पुढचं नियोजन आपण पुढच्या टप्प्यामध्ये बघू. ज्या पण शेतकऱ्याला 120 दिवस पूर्ण झालेले आहेत हळदीला, 4 महिने पूर्ण झालेले आहेत, त्यांनी लवकरात लवकर हा डोस देऊन हळद पीक रोगाला बळी पडणार नाही याची काळजी घ्या आणि लवकरात लवकर त्याचं नियोजन करून घ्या. पुढील नियोजनाचा आपण व्हिडिओ लवकर देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.